नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट आणि खूप कमी वेळात बनणारी आपण केळीची कोशिंबीर पाहणार आहोत. खायला अफलातून लागते, खूप जबरदस्त लागते ही रेसिपी आणि खूप कमी वेळात बनवून तयार होते. चला तर मंडळी, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. केळी, दही, दही इथं फ्रेश घ्यायचं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, लिंबू, साखर आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. सगळ्यात आधी आपण हे दही चांगलं फेटून घ्यायचंय. दही छान फेटून झालं की इथे मी दोन चमचे साखर घेतलेली आहे. साखर टाकायची आणि छान असा अजून एकजीव करून घ्यायचंय. त्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर, अगदी चिमूटभर आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे आणि आता छान असं सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे. बघू शकतात मिश्रण आपलं इथं तयार झालेलं आहे. आता केळी सोलून घ्यायची आहे. केळी आधीच कट करून ठेवायची नाही, कारण केळी ही काळी पडते लगेच. जेव्हा खायची आपल्याला कोशिंबीर तेव्हाच आपण ही केळी सोलून आणि कट करून घ्यायची आहे. इथे चारी केळी सोलून घेतलेले आहे. आता हे बारीक बारीक कट करून घ्यायची आहे. केळी छान अशी बारीक कापून घेतलेली आहे. त्यानंतर आपण जो लिंबाचा लिंबू कापून ठेवलेला होता त्याचा रस टाकून घ्यायचा आहे. त्याने चव प्रचंड सुंदर येते. दही आणि लिंबाचा खूप सुंदर चव येते अशी. आणि आता आपण जे दह्याचं बॅटर करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये ह्या फोडी टाकून घ्यायचे आहेत. दह्याच्या बॅटरमध्ये पण आपण लिंबाचा रस पिळू शकलो असतो, पण त्याची चव खूप अशी छान नाही आहे. त्या केळीच्या स्लाइस जे केलेले आहे त्याच्यामध्ये प्रचंड सुंदर लागते ही कोशिंबीर.
मस्त आता एकजीव करून घ्यायची आहे. खूप सुंदर अफलातून ही कोशिंबीर बनवून तयार होते. किती सुंदर दिसतीये आणि खायला पण तशीच खूप सुंदर ही कोशिंबीर लागते. kelyachi Koshimbir इथं आपली तयार आहे. खूप साधी, सोपी आणि खूप अशी भन्नाट लागणारी आपण ही रेसिपी बघितलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला ही कोशिंबीरीची रेसिपी कशी वाटली तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.